नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. kamali आणि ऋषी रात्रभर मॉलमध्ये अडकून पडलेले असतात. त्यांनी तिथून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो, पण त्यांच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ऋषीकडे मोबाईल असूनसुद्धा त्याची बॅटरी डेड झालेली असते आणि त्यामुळे त्याचा कोणाशीच संपर्क होऊ शकलेला नसतो. kamali म्हणत असते, हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. पण ऋषी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. kamali आता थंडीने खूप कुडकुडत असते, पण आता AC चालू असतो. ऋषी तिला म्हणत असतो, थांब, मी ACचं बटन कुठे आहे का किंवा तो ऑन ऑफ कुठेतरी असेल ते मी शोधतो, पण बटन तर कुठेच सापडत नसतं. आणि तेव्हा इथे कमळीला प्रचंड थंडी वाजत असते. तिने तिथेच मॉलमध्ये शोधून एक चादरसुद्धा अंगावर घेतलेली असते, पण तिची काही केल्या थंडी जातच नसते. इथे खरं पाहायला गेलं तर तिला झोपायचंसुद्धा नसतं आणि ती टाइमपास करत असते. आत्तापर्यंत kamali ऋषीशी भांडत होती आणि आत्ता भांडण सोडूनच त्याच्यासोबत गप्पा मारायला सुरुवात केलेली असते. इथे ऋषी एक बॅट घेतलेली असते आणि एक छोटंसं लिंबू असतो आणि मुद्दामूनच लिंबू आणि बॅट तो बसल्या बसल्याच खेळत असतो. इकडे kamali म्हणत असते, सर काय करायचं, मला तर आता झोप यायला लागलेली आहे. तेव्हा तो म्हणत असतो, हे बघ, आत्ता तर आपण इथून बाहेर पडू शकत नाही, आता आपल्याला सकाळ होण्याचीच वाट बघावी लागणार आहे. तेव्हाच ती म्हणते, पण रात्रभर? तेव्हा तो म्हणत असतो, मला माहिती आहे तुला उंदरांची खूप भीती वाटते, त्यामुळे तू झोपण्याचं नाव घेत नाहीयेस. तेवढ्यात kamali म्हणते, नाही सर, असं काहीच नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आणि तेव्हा ती म्हणते, एक गोष्ट सांगू का तुम्हाला, आम्ही जेव्हा गावाकडे होतो तेव्हा माझे आबा मला खूप साऱ्या गोष्टी सांगायचे, मग मी आत्तासुद्धा तुम्हाला तशीच एक गोष्ट सांगू का? त्यावरच ऋषी म्हणत असतो, हो सांग. आणि लगेचच kamali तिच्या आबांनी तिला सांगितलेली गोष्ट ती सांगायला सुरुवात करत असते. गावाकडे कसं लहान मुलांना वेगवेगळ्या राजाप्रधानांच्या, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या, त्याचबरोबर कोल्हा लांडगा ह्या सगळ्या गोष्टी सांगायचात. तसंच आतासुद्धा इथे तिनं राजाची गोष्ट ऋषीला सांगितलेली असते आणि ऋषीने सुद्धा तिनं सांगितलेली गोष्ट मन लावून ऐकलेली असते. ती म्हणत असते, खरं सांगू का सर, आज ना मला माझ्या आबांची खूप आठवण येते, असं वाटतंय की पटकन त्यांच्याकडे धावतच जावा. तर इकडे दुसऱ्या बाजूला राधिका, त्याचबरोबर निंगी आणि तिची मुलगी तिथेच बाहेर मॉलच्या ठिकाणी उभ्या असतात. आत्तापर्यंत तरी ऋषी आणि kamali मॉलच्या बाहेर आल्या नाही म्हणून त्या खूप काळजीत असतात. खूप उशीर झालेला असतो. तेव्हाच निंगी म्हणत असते, आत्ता मला आठवलं की kamali नेमकी कुठे असेल. त्यावर ती म्हणते, बोल ना, काय झालं? तेव्हाच ती म्हणते, खरं तर आम्ही जेव्हा मूव्ही पाहून आपण बाहेर आलो ना, आणि बाहेर आल्याच्या नंतर इथे kamali म्हटली की मला खूप तहान लागलेली आहे आणि तहान लागली म्हणूनच ती पाणी पिण्यासाठी किंवा पाणी आणण्यासाठी गेली. तेवढ्यातच आता इथे राधिका म्हणत असते, अगं पण तेव्हा तर इथे स्टोअर बंद होण्याची वेळ झाली होती. मला असं वाटतंय की ती नक्कीच आता एखाद्या कुठल्या तरी स्टोअरमध्ये ती अडकलेली असावी आणि त्याचबरोबर आता काय करायचं असा प्रश्न इथे त्या दोघींनासुद्धा पडलेला असतो. आणि इथे आता राधिका म्हणते, पण नको काळजी करू, येईलच ती नक्कीच, आता दोघेसुद्धा आपल्याला इथे सापडायलाच हवेत असाच विचार ती इथे करत असते. पण कसं काय करायचं काहीच कळत नाही आणि कुठे शोधायचं त्या दोघींना हे सुद्धा काहीच कळत नाही असाच दोघीजणी विचार करत असतात. तेवढ्यातच राधिका म्हणत असते, ह्या मॉलचे जे ओनर आहेत ना ते रोहितचे खूप जवळचे आहेत आणि रोहित आणि त्यांची चांगलीच ओळख आहे. मला असं वाटतंय की मी त्यांना एकदा कॉल करावा का मी त्या अगोदर अनिकाला कॉल करू? मला असं वाटतंय की अनिकाला नक्कीच काहीतरी माहिती असेल आणि जर तो अनिकाबरोबर गेला असेल किंवा काहीतरी माहिती असेल तर तेव्हा लगेचच राधिका अनिकाला कॉल करते आणि अनिका इकडे ती तिच्या बेडरूममध्ये असते आणि तेव्हाच ती म्हणत असते, का काय झालं, एवढ्या उशिरा फोन केलास राधिका? त्यावरच राधिका म्हणते, अगं काही नाही, ऋषी तुझ्याबरोबर आहे का? तेवढ्यातच ती म्हणते, काय झालं, माझ्यासोबत तर नाही आहे ऋषी, पण असं का विचारतेस? तेवढ्यातच ती म्हणते, नाही नाही असंच आपलं विचारलं सहजच, सांग ना आहे का तुझ्याबरोबर? तेवढ्यातच ती म्हणते, नाही गं माझ्याबरोबर तर नाही आहे, पण नेमकं सगळं काही ठीक आहे ना? तेवढ्यातच राधिका म्हणते, हो सगळं तर ठीक आहे, पण काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे. आणि त्यावरच आता लगेचच ती फोन ठेवते. आता फोन ठेवल्यावर इकडे अनिकाच्या मनामध्ये सगळे प्रश्न निर्माण झालेले असतात की असा मला फोन का केला आणि त्याचबरोबर ऋषी बरा तर असेल ना, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला कमळीने सांगितलेली गोष्ट इथे ऋषीने खूपच एन्जॉय केलेली असते. तो अगदीच त्या गोष्टीमध्ये भांबावून गेलेला असतो, कारण ती म्हटलेली असते की मला आबांची खूप आठवण येते, कारण माझ्या आबांकडे इथे गोष्टीचा खजाना आहे आणि त्यामुळे मला माझ्या आबांची खूप आठवण येते. आणि त्याचबरोबर इथे ऋषी मनातच विचार करत असतो, सॉरी kamali, पण मी तुला तुझ्या आबांबद्दलचं असलेलं सत्य नाही सांगू शकत, कारण तुझ्या आबा या जगातच नाही आहेत आणि मी तुला ह्या सगळ्या गोष्टी इथे नाही सांगू शकत, मला माफ कर. हे सगळं आता इथे तो बोलत असतो आणि हे सगळं काही इथे बोलल्यावर आता इकडे जी आपली kamali आहे ती खूपच जास्त अस्वस्थ सुद्धा झालेली असते. तर आता इकडे आतापर्यंत तरी काहीच kamali आणि ऋषीचा काहीच इथे पत्ता लागलेला नसतो. त्यावरच आता इथे राधिका म्हणत असते, मग मी आता शेवटचा एक चान्स घेतेच आणि लगेचच ती त्या इथे मॉलच्या ओनरला कॉल करत असते, पण ते काही केल्या कॉल उचलत नाही आहेत आणि कॉल न उचलल्यामुळे आता तिच्या मनामध्ये पुन्हा असंख्य प्रश्न असतात. ती म्हणत असते, आता काय करू, आता तर हे इथे फोनसुद्धा उचलत नाही आहेत, मग कोणाला सांगू, आता खूपच काळजी वाटत आहे. तर इकडे जेव्हाच अनिकाला राधिकाने कॉल केलेला असतो आणि तेव्हापासूनच इथे ती काळजीत असते. ती सतत इथे आता घरी म्हणजेच नयनताराला कॉल करत असते की काय झालं म्हणून, पण नयनतारा मात्र तिचा काही केल्या फोन उचलत नसते. तिला तिचा राग आलेलाच असतो अगोदरच आणि त्यामुळे तिला असं वाटत असतं की हिला कशाला उगाचच फोन करायचा, फोन उचलायचा आणि कशाला उगाचच नाही त्या गोष्टी तिला भाव द्यायचा. तसं पाहायला गेलं तर ही वयाने लहान आहे, मग जाऊ दे ना, उगाचच कशाला आपण हिचा फोन उचलायचा, असंच इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर इकडे दुसऱ्या बाजूला खूपच काळजीमध्ये असणारी आपली जी राधिका आहे तिची काळजी तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असते. काय करावं हे समजत नसतं. आईंना जर ही गोष्ट समजली तर मग खूपच मोठा प्रॉब्लेमसुद्धा इथे होऊ शकतो असं सुद्धा इथे तिच्या मनामध्ये वाटत असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता यांच्या गोष्टीचा कार्यक्रम तर छानच रंगलेला असतो, पण आता इथे जी kamali आहे ती इथे आबांच्या आठवणीने थोडीशी हरवलेली असते आणि आबांच्या आठवणी थोडीशी हरवल्यावर ऋषी तिला शांत करण्याचा किंवा अगदीच नॉर्मलला आणण्याचा प्रयत्न करणार असतो. आता kamali तिथेच बसलेली असते शॉल वगैरे अंगावरती घेऊन आणि ऋषी म्हणत असतो मी 2च मिनिटात आलो असं म्हणूनच तो तिथून बाजूला निघून जातो. आता तो तिथून बाजूला निघून गेल्याच्या नंतर इकडे तो अगदीच जोकर होऊन बनून आलेला असतो आणि जोकर होऊन बनून आल्यानंतर इथे kamali त्याच्याकडे पाहतच असते. जोकर होऊन आल्याला ऋषी इथे kamali बरोबर डान्स करत असतो, नाचत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आत्तापर्यंत ऋषी घरी आला नाही म्हणून नयनतारा थोडीशी अपसेट असते. त्याचबरोबर तेवढ्यातच जे मॉलचे ओनर आहेत त्यांचा इथे तिला फोन आलेला असतो आणि त्यांचा फोन आल्यानंतर इथे ती म्हणत असते तुम्ही एवढ्या रात्री फोन केला, सगळं ठीक तर आहे ना? तेवढ्यातच ते ओनर म्हणत असतात माफ करा नयनताराजी, पण मला तुमच्या मोठ्या सुनेचा फोन आला होता आणि मी तेव्हा बघितला नाही, पण आत्ता एवढ्या उशिरा तिला मला कॉल बॅक करणं हे योग्य वाटलं नाही म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे. सगळं काही ठीक तर आहे ना? त्यामुळे काळजी करण्यासारखं काही कारण तर नाही आहे ना? तेवढ्यातच नयनतारा म्हणत असते नाही नाही, ऑल राईट आहे, मी बघते तिनं कशाला कॉल केला होता, तर तुम्ही नका काळजी करू असंच इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर आता मात्र इथे तिला खूपच राग येत असतो. ती जोरातच इथे रोहितला आवाज देते आणि रोहित तुझी बायको कुठे आहे? तेव्हाच तो म्हणत असतो ती बहुतेक बाहेरच असेल, घरामध्ये माझ्या खोलीमध्ये नाही. आणि तेव्हा नयनताराला जो नयनताराचा राग आहे तो मात्र खूपच जास्त वाढलेला असतो. आता सगळ्यांना विचारून झालेलं असतं आणि तेव्हाच असं समजण्यात आलेलं असतं की नाही, जी काही इथे ही आहे राधिका आहे ती मात्र इथे ऋषीबरोबर शॉपिंगसाठी बाहेर गेलेली आहे आणि ऋषीसाठी शॉपिंगला बाहेर गेल्याच्या नंतर ती कुठे गेली काय गेली हा प्रश्न मात्र तिला इथे पडलेला असतो. ती विचार करत असते की हा सगळा काय प्रकार आहे आणि म्हणूनच मी हिला कुठे बाहेर पाठवत नाहीये, तिची हिंमत कशी झाली इथे बाहेर जायची आणि त्याचबरोबर ही समजते तरी कोण स्वतःला, ह्या सगळ्या गोष्टींचा आता इथे ती विचार करतच असते. त्याचबरोबर आता इकडे जी अनिका आहे अनिकाचा पुन्हा आणखी इथे फोन यायला सुरुवातच झालेली असते. तेवढ्यातच आता ती म्हणत असते ही अनिका मला सतत का कॉल करत आहे, बहुतेक हिला समजलं असावं. आणि तेव्हाच आता इकडे लगेचच जो इथे रोहित आहे, रोहित इथे हिला फोन करत असतो राधिकाला, राधिका तू कुठे आहेस असं बोलता क्षणी लगेचच आता इथे लगेचच नयनतारा तिच्या हातून फोन काढून घेते आणि म्हणत असते, काय गे कुठे आहेस तू आणि तुला किती वेळा सांगितलं असं बाहेर पडायचं नाहीये म्हणून, आणि कळत नाही तर कशाला बाहेर पडलीस, आत्ताच्या आत्ता मी ड्रायव्हर पाठवते, आत्ताच्या आत्ता तू घरी यायचं आहेस असं म्हणूनच आता नयनतारा तिला खूप काही गोष्टी ते सुनावत असते, खूप काही गोष्टी ते बोलत असते. तेव्हा राधिकाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, ती धावतच आता घरी येणार असते. पण इकडे आता पुन्हा एकदा अनिकाने रोहितला कॉल केलेला असतो आणि रोहितला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते काय झालेलं आहे, आणि त्याचसोबत आता इथे तो म्हणत असतो काही नाही, सगळं काही ठीक आहे. तेवढ्यातच आता इथे राधिका, निंगी आणि त्याचबरोबर तिची मुलगी घरी आलेल्या असतात. ह्या घरी आल्याच्या नंतर आता नयनतारा म्हणत असते, किती वेळा सांगितले जर बाहेर जाऊन कुठल्या गोष्टी व्यवस्थित हँडल करायला येत नसतील तर उगाचच बाहेर जायचं नाहीये आणि जमत नसेल तर त्या गोष्टी इथे करायच्या सुद्धा नाहीये. तुला मी हजारदा सांगितलेलं आहे, पण तुला शॉपिंगची खूपच जास्त हौस आहे का, काय गरज होती बाहेर जायची. तेवढ्यातच राधिका म्हणत असते, आई ते पण मला एक गोष्ट सांग, ऋषी कुठे आहे? ती म्हणत असते, ऋषी ठीक असेल, मला माहिती आहे आणि तो तेवढा समजदार आहे, तो मॉलमध्ये अडकला आहे. काय मॉलमध्ये अडकला आहे? आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, आता तू इथून घराच्या बाहेर कसलंच पडायचं नाही, इथून काय इथून पुढे कसलंच घराच्या बाहेर पडायचं नाही, समजलं? जोपर्यंत मी तुला सांगत नाही तोपर्यंत. इकडे तिच्यावर सगळेजण खूप जास्त ओरडत असतात आणि ह्या सगळ्या गोष्टीला तिलाच दोष देत असतात. राधिका मात्र लगेचच डोळ्यामध्ये पाणी आणत असते, कारण इथे सगळा दोष तर तिचा नव्हता, ती बिचारी साधी शॉपिंगला बाहेर गेली होती आणि त्यासोबतच ऋषीने तिला मूव्हीसाठी इथे विचारलं होतं आणि आग्रहसुद्धा केला होता आणि म्हणूनच ती मूव्हीसुद्धा पाहायला गेली होती. पण इकडे नयनताराला मात्र इथे जो ऋषीबद्दल ती बोलत होती, ती म्हणत असते की ऋषी माझा मुलगा आहे, मला माहिती तो कसा आहे काय आहे, ह्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगायची काहीच गरज नाही आहे, समजलं तुला? आणि त्याचबरोबर आता हे सगळं काही इथे होत असताना राधिका म्हणत असते, आई प्लीज मला माफ करा, मी असं वागायला नको होतं. तेव्हाच इकडे दुसऱ्या बाजूला आता कमळीला खूपच जास्त थंडी वाजत असते, ती थंडीने कुडकुडत असते आणि थंडीने कुडकुडल्याच्या नंतर ऋषी तिच्याशी बोलत असतो आणि तेवढ्यातच ती तोल जाऊन खाली जमिनीवर म्हणजे फरशीवर खाली कोसळते. आता ऋषी लगेचच तिच्याकडे पाहत असतो आणि kamali, kamali तुला काय झाले, प्लीज तू डोळे उघड ना, प्लीज तुला काय झाले हे बघ, आता खूप रात्र उलटून गेलेली आहे, लवकरच सकाळ होईल, तू काळजी करू नकोस ना kamali, kamali प्लीज. पण तेवढ्यातच कमळीला प्रचंड थंडी वाजत असते. तेवढ्यातच आता ऋषी धावतच त्या मॉलमध्ये जातो आणि जेवढे ब्लँकेट्स, चादरी वगैरे भेटतील तेवढे तो घेऊन येतो आणि घेऊन आल्याच्या नंतर त्या सगळ्या ब्लँकेटमध्ये तिला तो गुंडाळत असतो आणि गुंडाळल्यावर तिचे हात चोळत असतो, तिला उष्णता देण्याचं काम करत असतो. स्वतःच्या मांडीवर तिचं डोकं ठेवलेलं असतं आणि हात चोळून त्याचबरोबर तिला पूर्ण ब्लँकेटची गरमी त्यानं दिलेली असते. आता इथे हळूहळू kamali नॉर्मल येत असते, पण तिला तापसुद्धा भरलेला असतो, कारण थंडी तेवढी वाजलेली असते.
आणि तेवढ्यातच तो तिला शांत करत असतो. इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एवढा उशीर झाला, हे दोघे घरी नाही आहेत म्हणून या लोकांनी घर अक्षरशः डोक्यावर घेतलेलं असतं. आता इकडे लगेचच अनिकाचा पुन्हा फोन आलेला असतो. अनिकाचा फोन आल्यानंतर आता रोहित म्हणत असतो, ऋषी सापडलाय, बहुतेक तो मॉलमध्ये अडकलेला आहे आणि मॉलमध्ये अडकला आहे तर आम्ही तिकडेच चाललेलो आहोत आणि आता मॉल हा उघडावाच लागणार आहे, तो शटर बंद झाला आणि तो तिथे अडकला आहे, असंच आता इथे तो तिला सांगत असतो. तेवढ्यातच आता अनिका लगेचच विचार करते, नाही मला सुद्धा तिकडे गेलं पाहिजे, म्हणून अनिका, रागिनी आणि कामिनी ह्या सुद्धा तिकडे लगेचच निघतात. आता हे सगळेजण तिथे मॉलच्या तिथे जाऊन पोहोचलेले असतात आणि मॉलच्या तिथे जाऊन पोहोचल्यानंतर यांची जी काही पोझिशन आहे ती खूप मोठी असते आणि त्यामुळे पोझिशन मोठी असल्या कारणाने आता लगेचच ते शटर इथे ओपन होतं. आता शटर ओपन झाल्यानंतर इथे समोरचं दृश्य पाहिल्यानंतर ह्या लोकांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो, कारण ऋषीच्या मांडीवरती kamali झोपलेली असते आणि ऋषी तसाच बसल्या ठिकाणीच तो सुद्धा टेकन रेलून झोपलेला असतो. आणि हे सगळं काही पाहिल्याच्या नंतर जोरातच इथे नयनतारा ओरडत असते. ती म्हणत असते, काय चाललेलं आहे हे सगळं काही ऋषी, ऋषी. आणि तेवढ्यातच निंगी धावतच जात असते आणि निंगी धावतच गेल्याच्या नंतर इथे ती तिला उठवण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, कमळे, कमळे प्लीज उठ ना गं कमळे, कमळे प्लीज उठ ना गं कमळे. आणि kamali मात्र अगदीच बेशुद्ध पडलेली असते, तिला ताप भरलेला असतो. आता इकडे जी काही अनिका आहे ती हे सगळं काही दृश्य पाहत असते, तिला तर प्रचंड राग आलेला असतो. आता इकडे नयनतारा म्हणत असते, ऋषी हा सगळा काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर तू इथे आणि हे सगळं काय आहे. पण रोहित मात्र लगेचच इथे नयनताराला अडवण्याचं काम करतो. तो म्हणत असतो, मॉम प्लीज आत्ताही बोलण्याची वेळ नाही आहे, आत्ता काहीच बोलून फायदा नाही आहे, मला असं वाटतंय की त्याला आत्ता इथून जाऊ दे आणि त्याचसोबत आपण घरी गेल्यानंतर बोलूयात. इथे बरीच लोकं जमा झालेली असतात आणि तेव्हा ती लोकं म्हणत असतात की हा काय प्रकार आहे सगळा, रात्रभर दोघंजणं इथे होते आणि तेव्हा इथे दोघांमध्ये काय काय घडलं असेल असंच इथे ते बोलत असतात. आता ऋषी म्हणत असतो, प्लीज मला आत्ता कोणाचं काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे, कारण हिची तब्येत खूपच जास्त खराब झालेली आहे, बिघडली आहे, मला आत्ता हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं खूप जास्त गरजेचं आहे. असं म्हणूनच तो लगेचच तिला स्वतःच्या दोन्ही हातावर उचलतो आणि दोन्ही हातावर उचलून मॉलच्या बाहेर आलेला असतो. मॉलच्या बाहेर येऊन गाडीमध्ये टाकतो आणि गाडीमध्ये टाकून तो कोणाकडे सदा ढुंकूनही बघत नाही किंवा कोणाला सॉरी म्हणत नाही, काहीच म्हणत नाही किंवा त्याला इथून बाहेर काढलेला आहे त्या लोकांना तो सदा thank you सुद्धा म्हणत नसतो. ऋषी आता तिला घेऊन तर हॉस्टेलवरती जाऊन पोहोचलेला असतो. पण इकडे मात्र जेव्हाच ऋषीला हे सगळं काही घेऊन जाताना हे सगळे लोक पाहत असतात. आता इकडे साहेबाने हे सगळं काही केलेलं असतं, पण हे सगळं आता साहेबाच्या अंगाशी येऊ नये म्हणून म्हणजे कमवलं, कारण आता इकडे नयनताराने तर राधिका चांगलीच धुतलेली असते, पण आता वेळ असते ती म्हणजेच की ऋषीला बऱ्यापैकी चांगलंच धुणं. आता तर ती सगळेजण तिथे होते त्यामुळे ती जास्त काही बोलली नाही, पण आता मात्र जेव्हा ती आता ऋषीला गाठेल आणि ऋषी एकट्यात असेल तेव्हा मात्र ती त्याला चांगलंच झापल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. पण आता प्रेक्षकांनो, इकडे अनिकाचा जळफळाट झालेला असतो. जेव्हाच अनिका इथे घरी जाते आणि अनिका घरी गेल्याच्या नंतर सगळ्या काही वस्तू ती इथे डिस्ट्रॉय करण्याचं काम करत असते. सगळ्या वस्तू डिस्ट्रॉय करून इथे ती एक गोष्ट बोलत असते, त्या ऋषीची एवढी हिंमत झाली, एवढी हिंमत झाली की तो त्या अनिका कमळीबरोबर रात्रभर राहिलेला आहे. त्याची एवढी हिंमत झालेली आहे. त्याचबरोबर एवढं सगळं होऊन सुद्धा त्यानं माझ्याकडे साधं ढुंकून सुद्धा बघितलं नाही का मला साधं सॉरीसुद्धा म्हटलं नाही. त्याची एवढी हिंमत त्या गावछापमुळे माझा ऋषी माझ्यापासून दूर चाललेला आहे. तेवढ्यातच इथे खूप साऱ्या वस्तूंची तोडफोड केलेली असते आणि इकडे मात्र रागिनी तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, प्लीज तू असं का करतेस, तू असं का बोलत आहेस, प्लीज तू असं करू नकोस, हे बघ तू नाही त्या गोष्टी इथे मनामध्ये का आणतेस, तो फक्त आणि फक्त एक ॲक्सिडेंट होता आणि हे सगळं असं असताना तू असा विचार का करत आहेस, असंच इथे आता ती तिला बोलत असते. पण ती म्हणत असते, नाही तुला असं वाटतंय हा ॲक्सिडेंट होता. तेवढ्यातच आता इकडे जी अनिका आहे ती स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करणार असते. लगेचच आता कामिनीमध्ये येते आणि तिच्यावर हात उचलते. ती म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं करण्याची, आणि त्याचसोबत फक्त आणि फक्त इथे तू माझ्यावर गेलेली आहेस, आई तुझी माझ्यावर कमी आणि तू माझ्यावर जास्त गेलेली आहेस, माझे सगळे गुण तुझ्यामध्ये आहेत, मग तू असं कसं वागू शकतेस आणि ह्या सगळ्या गोष्टी तू कशा करू शकतेस, असंच इथे ती तिला बोलत असते. त्याचबरोबर आता अनिका म्हणत असते, मग मला सांग मी काय करायला हवं. तेव्हाच आता कामिनी म्हणत असते, हे बघ आतापर्यंत तू तुझ्या डोक्याने प्लॅन करत होतीस, पण आता इथून पुढे तू फक्त आणि फक्त माझ्या डोक्याने प्लॅन करणार आहेस, मी जे सांगन तेच तू करणार आहेस, समजलं? आता एकदा का मी सांगेल तसं केलं आणि ऋषी तुझा असेल, समजलं तुला? इकडे आता जो ऋषी आहे तो कमळीला हॉस्टेलमध्ये घेऊन गेलेला असतो आणि ऋषीने कमळीला दोन्ही हातावर उचलून तो चालत असतो. हॉस्टेलच्या सगळ्या मुली पाहतच असतात आणि त्या म्हणत असतात, वा वा वा, काय ऋषी सर अगदीच रोमॅन्टिक आणि फिल्मी स्टाईलनेच इथे कमळीला घेऊन आलेले आहेत. ही kamali तर अगदीच दोन पाऊल पुढची सुद्धा निघालेली आहे. असंच इथे सगळ्या मुली पाहत असतात, बोलत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता कामिनीने खूपच मनावर घेतलेलं असतं. आता कामिनी इथे कमळीच्या आयुष्यामध्ये किंवा तिच्या वाटेवर काय काटे रोवेल आणि काय काटे पेरेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. त्याचबरोबर आता अनिकाचा एवढा जळफळाट झालेला असतो आणि ह्या रात्रीनंतर आता दोघींचे सुद्धा आयुष्य कशा पद्धतीने बदलतील हे पाहणं सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन अशाच ट्विस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.